हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण आता खारं वांगं करणार आहोत. बघा किती छान गावरान वांगी आहे ती, काळी छान काळ्या कलरची, इतकी चवीला असतात ती. आणि अशी मधोमध चिरून घ्यायची, त्यामध्ये मीठ टाकलं मी. खूप छान वांगी मिळाली मला, ताजी वांगी आहेत. आणि या खारे वांग्यासाठी बघा आपला आता हा साहित्य लागतं. थोडं खोबरं लागतं, म्हणजे मी जवळजवळ थोडंसं खोबरं घेतलं, दोन तीन चमचे असेल ते. आणि अर्धी वाटी शेंगदाणे, लसूणच्या पाकळ्या, थोडीशी जिरे आणि कोथिंबीर आणि दोन मिरच्या घेतल्या. खाऱ्या वांगं म्हणजे मिठातलं वांगं असतं ते, आपण त्याला जास्त साहित्य वापरायचंच नसतं. आणि तुम्हाला दाखवते मी आता. आता मसाला वाटून घेते मी. बघा आता मी याच्यात खोबरं, लसूण, कच्ची शेंगदाणे सगळं कच्चाच मसाला वापरायचा. थोडी धणेपूड टाकली, मीठ टाकून असं वांगे भरून घेतले. छानपैकी असे वांगे भरून घ्यायचे. आता जास्त आपल्याला मसाला वा वापरायचाच नसतो याच्यामध्ये. दही असलं आपण चमचेभर दही याच्यात टाकू शकतो, खूप छान होतं. आता मी थोडे हे टाकलं, हळद टाकते त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. उद्या लाल होते आता आपला मसाला. म्हणजे खूप छान लागतं भाकरीबरोबर, पोळीबरोबर दह्यातलं वांगं. एक खारं वांगं एक विशेष प्रकारचं असं खूप छान चव लागते. मसाला आपण ते नेहमीच खातो. आणि वांगे पण खूप छान भेटली मला, काळ्या कलरची वांगे भेटली, मस्त वांगे भेटले भरलं वांगं करायला. बघा आता आपण याच्यात हळद टाकतो फोडणीमध्ये. फोडणीतच मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे. थोडासा गरम मसाला टाकणार आहे, थोडं कांदा लसूण मसाला जास्त नाही टाकणार, थोडासा टाकणार आहे. बघा आता आपण ते एकत्र करून घेऊ असं छानपैकी मस्त एकत्र करून घेते असं. आणि आता आपण याच्यात एक एक वांगे आपल्याला सोडून द्यायचे असे आरामात. मी आधी गरम पाणी करून ठेवलं ते. खोबऱ्याचा कच्चं खोबरं, कच्ची शेंगदाणे, सगळं कच्चा मसाला वापरायचा, तेव्हा ते खरं वांगे, खाऱ्या वांग्याची मजा आहे. थोडं आता थोडंसं मी पाणी टाकते. हे बघा आता आपण उरलेला मसाला टाकून देते त्याच्यावर. असं थोडंसं आपण आता झाकून ठेवते त्याला, कमी हे करून गॅस करून थोडंसं पाच दहा मिनटं असं म्हणजे मिठावर त्याच्यावर छान वाफवतात ते आणि खूप चवीला पण छान लागतात. वांग्याचे किती ते प्रकार आहे. आता हे खारं वांगं खूप छान लागतं ते. हे बघा आता आपलं खारं वांग किती मस्त झालं आहे आणि खूप छान भाजीचा सुगंध एवढा येतोय ना, मस्त लसूण, का कांदा, खोबरं, असं कच्चा मसाला खूप छान मसाला आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. एका भाताबरोबर खूप छान लागतं खायला. एकदा माझ्या पद्धतीने करून खारं वांगं सगळ्यांना येतं, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. माझी पद्धत अशी करण्याची. हे बघा मस्तपैकी खारं वांगं आपलं झालेलं आहे.
चौकीने एकदा हलवून घेते वांग. खूप छान लागतं असं खारं वांग. त्याला हळद टाकली ना आपण फोडणीला, म्हणून त्याचं तसं कलर आला आहे. भा भाकरीवर, भाताबरोबर, भाजी कशावर आपल्या इजी खाता येतं. आणि खारं वांगं एकदा तरी भा खाल्ल्याशिवाय तोंडाची चव थांबतच नाही. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा. कसं वाटलं ते सांगा. जय जगदंब, जय.